सर्वात आधी होळीच्या आणि धुलिवंदनाच्या आपल्याला खूप खूप शुभेच्छा. आमची होळी मस्त झाली आणि धुळवंदन धुळवंदन तर जबरदस्त झालं. खूप आम्ही होळी खेळलो. आपली होळी कशी राहिली कमेंट करून सांगा. मित्रांनो, होळीचा सण म्हणजे रंगाचा सण, आनंदाचा सण आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे पॉझिटिव्ह ऊर्जेचा सण. आपल्याला माहिती का, होळीच्या ज्वालांमध्ये जळून गेलेल्या वस्तूंपासून मिळणारी राख ही केवळ राख नाही, केवळ कचरा नाही, तर ही अत्यंत उपयुक्त असा एक पदार्थ आहे. प्राचीन काळापासून होळीच्या राखेला शुभ मानले जाते. असं मानले जातं की ही राख कपाळावर लावल्याने किंवा हे भस्म कपाळावर लावल्यामुळे निगेटिव्हिटी, नकारात्मकता दूर होते, नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि शरीरातील उष्णता या राखेमुळे कंट्रोलमध्ये राहते. काही ठिकाणी ही राख घरात ठेवली जाते. ही घरात पॉझिटिव्ह ऊर्जा, जी सकारात्मक ऊर्जा आहे, ही टिकून ठेवते. होळीची राख बागकाम, शेती, स्वच्छता इतकंच नव्हे तर औषधी उपयोगासाठी देखील ही राख अतिशय प्रभावी ठरते. ते कसे हेच आपण आजच्या ह्या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. तेव्हा मी Rajesh Jatwe आज पुन्हा एका नवीन माहितीपूर्ण आणि सुपर फ्रेश व्हिडिओमध्ये आपलं स्वागत करतो.
होळी रे होळी पुरणाची पोळी, शिमग्याची लागली या घाई.
सर्वात आधी होळी किंवा होलिका दहन का करतो हे आपण समजून घेऊ. ही भक्त प्रल्हाद आणि हिरण्यकश्यप यांची स्टोरी आहे, यांची कथा आहे. हिरण्यकश्यप हा एक राक्षस राजा झालेला. त्याला स्वतःला अजर अमर अजय असं त्याने स्वतःला समजलेलं आणि त्याला भगवान विष्णूंचा अत्यंत तिरस्कार. त्याचा मुलगा प्रल्हाद हा भगवान विष्णूचा परम भक्त. हिरण्यकश्यपने खूप प्रयत्न केले, पण भक्त प्रल्हादाच्या मनातून भगवान विष्णूची भक्ती कोणत्याच प्रकारे कमी होत नव्हती आणि त्यामुळे भक्त प्रल्हादाचा हिरण्यकश्यप अत्यंत तिरस्कार करत असे. हिरण्यकश्यपने आपल्या पुत्राला म्हणजेच प्रल्हादला ठार मारण्याचा निश्चय केला. त्यासाठी त्याने कट रचला आणि आपली बहीण, हिरण्यकश्यपची बहीण होलिका हेच प्रल्हादास मारण्याची योजना आखण्यास सांगितले. आता होलिकेला एक वरदान होता, तो म्हणजे अग्नीमध्ये न जळण्याचा. कसल्याही प्रकारचे अग्नी होलिकेला जाऊ शकत नव्हती. त्यामुळे तिने एक अग्निकुंड रचलं आणि त्या अग्निकुंडामध्ये भक्त प्रल्हादाला मांडीवर घेऊन ती त्या अग्नीमध्ये बसली. पण झालं उलटच, ह्या अग्निकुंडात होलिका भस्म झाली आणि भक्त प्रल्हाद हा सही सलामत बाहेर पडला. होलिका दहनाचा अर्थ चांगल्याचा वाईटावर विजय. या रात्री लोक होळी पेटवून वाईट विचार, अहंकार आणि नकारात्मकता नष्ट करण्याचा संकल्प करतात.
होळी रे होळी पुरणाची पोळी, शिमग्याची लागली या घाई.
या होळीतून मिळालेली राख ही बागकामात आणि शेतीमध्ये खूप फायदेशीर ठरते. सगळ्यात महत्वाचं म्हणजे ही राख जी आहे ही एक नैसर्गिक खत म्हणून काम करू शकते. या राखेमध्ये मोठ्या प्रमाणात पोटॅशियम, फॉस्फरस आणि कॅल्शियम असतं, जे झाडांच्या वाढीसाठी चांगलं मदत करतं. ही राख झाडाच्या बुंद्याभोवती टाकली तर झाडापासून गोगलगाई आणि इतर हानिकारक कीटक दूर राहतात. ही राख फवारल्यामुळे रोपाच्या आसपास तण किंवा गवत वाढत नाही. ही राख मातीचं प्रत सुधारते, म्हणजे आपली माती जर खूप ऍसिडिक असेल तर तिचा पीएच लेवल मेंटेन करण्याचं काम ही राख करते. आता आपल्याजवळ होळीची राख तर असेलच, हिचा वापर कसा करायचा ते सांगतो. एक किंवा दोन चमचे प्रत्येक कुंडीत मातीमध्ये ही राख आपण मिसळू शकतो किंवा कंपोस्ट बिन मध्ये किंवा कंपोस्ट खतात आपण ही टाकू शकतो. जेथे आपल्याला गोगलगाई असण्याची शंका असेल, जिथे ज्या मातीमध्ये कीट असेल, कीटक असतील, कीड असेल, अशा ठिकाणी देखील ही राख आपण आथरू शकतो, पसरू शकतो, जेणेकरून ह्या गोगलगाईंच्या वावर जिथे असेल तिथे ही गोगलगाई कमी होते. आणि तण जिथे असेल, जिथे आपल्याला गवत नको असेल तिथे थोडीशी राख थोडीशी दाट टाका. एक टीप आणखीन घ्या, ही राख ज्यावेळेस आपण वापरताल तर प्रमाणाच्या बाहेर किंवा अति नको, कारण त्यामुळे झाडाची पोषण शक्ती कमी होऊ शकते. झाडावर आपल्या जर कीड असेल, मावा असेल तर आपण राख फवारू देखील शकता, पण राख फवारल्यानंतर एक किंवा दोन दिवसानंतर ती राख आपल्याला धुवून.
होळी रे होळी पुरणाची पोळी, शिमग्याची लागली या घाई.
होळीची राख एक नैसर्गिक, स्वस्त आणि मस्त असा उपाय आहे, जे बियाणं दीर्घकाळ टिकवण्यासाठी, त्यांना बुरशीपासून वाचवण्यासाठी आणि कीटकांपासून संरक्षण देण्यासाठी उपयुक्त ठरते. आधुनिक रासायनिक खतं किंवा रासायनिक औषधं वापरून बियाणं टिकवण्याऐवजी नैसर्गिक प्रक्रियेद्वारे किंवा नैसर्गिक राखेचा जर आपण वापर केला तर बियाण्याची गुणवत्ता सुधारते, त्याची प्रत चांगली होते आणि सेंद्रिय शेतीला किंवा सेंद्रिय आपण बाग जर करणार असाल तर त्याला देखील चालना मिळते. या राखेमध्ये अँटीफंगल आणि अँटीबॅक्टेरियल गुणधर्म असतात, जे बियाणांना बुरशीपासून वाचून ठेवतात. त्यामुळे बियाणं दीर्घकाळ टिकतं आणि रोगांपासून सुरक्षित देखील राहतं. राख कोरडी असल्यामुळे ती बियाणातील आर्द्रता, ओलावा शोषून घेते, त्यामुळे बियाणांवर बुरशी पडण्याची किंवा कुजण्याची प्रक्रिया होत नाही. विशेषतः गहू, हरभरा, तूर, मूग, उडीद आणि भाताच्या बियाणांना प्रिझर्व करण्यासाठी, बियाणांचं संवर्धन करण्यासाठी किंवा काही बियाणे अशा आहेत ज्यांना एक सीझन पासून दुसऱ्या सीझन मध्ये सांभाळून ठेवणं ठेवावं लागतं अशा, किंवा काही कंदा देखील अशा असतात ज्यांना संवर्धन त्यांचं करणं गरजेचं असतं, अशा बियाणांसाठी, अशा कंदांसाठी ही राख अतिशय उपयोगी ठरते.
होळी रे होळी पुरणाची पोळी, शिमग्याची लागली या घाई.
होळीच्या राखेचा वापर भांडे स्वच्छ करण्यासाठी, घराची स्वच्छता आणि घरगुती उपयोगात देखील आपण करू शकतो. पूर्वीच्या काळी लोक काय करायचे? पूर्वीच्या काळी कोणता डिटर्जंट होता किंवा पूर्वीच्या काळी कोणता साबण होता, कोणता शॅम्पू होता? पूर्वीच्या काळी लोक राखेचा वापर भांडे धुण्यासाठी करायचे. राख ही एक नैसर्गिक क्लीनर आहे, कोणत्याही रासायनिक घटकाशिवाय ही आपल्याला स्वच्छता देऊ शकते. भांड्यांमध्ये तेलकट किंवा तेलकट पदार्थ लागले असतील, तेल जास्त तेलाचा थर जर असेल तर ते स्वच्छ करण्यासाठी राखेचा वापर करता येतो. ड्रेनेजमध्ये ड्रेनेजमध्ये जर चिकट पदार्थ जमा झाले असतील तरीही या राखेनं स्वच्छ करता येतो. घरात जर कचऱ्याचा डबा असेल आणि त्यामध्ये जर वास झालेला असेल, ओलावा वाढला असेल, की किडे वगैरे झाले असतील, अळ्या झाल्या असतील तर हे राख टाकल्यामुळे हे वास देखील जातो, या किड्यांवर नियंत्रण देखील मिळतं. थोडक्यात काय तर घरच्यासाठी, घरातल्या घरात स्वच्छतेसाठी ही राख अतिशय महत्वाचा असा घटक आहे.
होळी रे होळी पुरणाची पोळी, शिमग्याची लागली या घाई.
आता आपल्याला आश्चर्य वाटेल पण राखेचा वापर औषध म्हणून देखील करता येतो. अजूनही काही ठिकाणी गावामध्ये, खेड्यांमध्ये जर जखम झाली आणि इन्स्टंट जर औषध नसेल तर त्या ठिकाणी भाजल्यावर किरकोळ जखम असेल, खरचटलेला असेल तर त्या ठिकाणी राख लावतात. या राखेमुळे त्या भागावरती जखम जी आहे ही जखम लवकर भरून येते, त्यात जंतू होत नाही आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे वेदना देखील कमी होतात. हे राख त्वचेसाठी अँटीसेप्टिक म्हणून देखील काम करते. काही लोक चेहऱ्यांवर येणाऱ्या फोड, पुरळ किंवा मुरुम जे असतात त्यावर देखील ही राख लावून उपचार करतात. आपण अनेक योगी, संन्यासी, साधू संत यांच्या अंगावर देखील भस्म लावलेलं बघितलेलं असेल किंवा आपल्या देवघरातले जर अगरबत्ती असेल किंवा ऊद असेल तर त्यांचंही आपण कपाळाला भस्म लावतो. तर मित्रांनो, एकूण काय होळीची राख ही केवळ टाकून द्यायची एक वस्तू नाही किंवा त्यात पाणी मिसळून होळीच्या दिवशी, धुळवडीच्या दिवशी एकामेकांवर फेकण्यासाठी ती वापरायची नाही, तर ती आपल्या आयुष्यात, आपल्या दैनंदिन जीवनात एक अनेक कामामध्ये उपयोगी ठरू शकते. या प्रकारे आम्ही आमच्या घरामध्ये राखेचा वापर करतो. ही होती होळीच्या राखेची माहिती. ही राख आपण बागकामात वापरू शकतो, स्वच्छतेसाठी वापरू शकतो, बीज संवर्धनासाठी वापरू वापरू शकतो. किरकोळ आजारांमध्ये किंवा किरकोळ लागला असेल, खरचटलेला असेल तरीही या राखेचे फायदे आहेत. याशिवाय आणखीन काही फायदे जर आपल्याला माहिती असतील तर ते कमेंट करून सांगा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, आमच्या चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर सबस्क्राईब समोरील घंटेचं बटन आठवणीने दाबा, म्हणजे आमच्या नवीन व्हिडिओचे पुढील व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला वेळेवर मिळतील. आजच्या या व्हिडिओमध्ये इतकेच. आता आपण भेटूया अशाच आणखीन एखाद्या माहितीपूर्ण व्हिडिओ. तोपर्यंत हसमुख राहा, प्रसन्न राहा, हॅपी गार्डनिंग आणि जय हिंद.